नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय पाण्याचा प्रश्न जो काही खांदेचा आहे किंवा मराठवाड्याच्या अतिवृष्टी झालेल्या भागांची पुढील समस्या काय आहे रिटर्निंग मान्सून म्हणजे परतीच्या मान्सून बद्दल काय स्थिती आहे आणि त्याच संदर्भात फवणीचं नियोजन किंवा शेती कामाचं नियोजन आजच्या ह्या एकतीस तारखेपासून ते पुढच्या आठवड्याभराचा वातावरणाचा आढावा त्यानंतर मान्सूनच्या रिटर्निंगचा अंदाज देखील आजच्या व्हिडिओमध्ये आहे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा आणि अनेक शेतकऱ्यांना तो शेअर करण्याचा प्रयत्न करा आवडल्यास लाईक देखील करत चला तर बघा परिस्थिती हा आहे नंदुरबार पासूनचा जो काही एरिया आहे महाराष्ट्राचा जी काही पावसाची परिस्थिती आहे या संदर्भात जो काही आपण आढावा आज घेतो आहे तर ह्याच्या विभाग विभागाची विविध प्रकारे सिस्टम डेव्हलप झालेली आहे आपण जर खानदेशचा विचार केला तर खानदेशमध्ये जळगावमध्ये अनेक ठिकाणी शेतकरी पावसाला कंटाळला आहे पण ही संख्या खूप कमी आहे नंदुरबारमध्ये पिकांच्या पाण्याच्या भरणीची सोय झाली आहे पण इथे पाणी विहिरीच्या पाण्याची सोय नाही तर यांना विहिरीला पाणी वाढेल असा पावसाळा जो आहे तो चार तारखेपासून पुढे सात तारखेच्या आतमध्ये होणार आहे म्हणजे ही सप्टेंबरची तारीख आहे सप्टेंबर चार सप्टेंबर चा चा ते सात सप्टेंबरला इथे मोठ्या पावसाचे संकेत आहेत पण मित्रांनो इथे सुद्धा सत्तर ते ऐंशी टक्के म्हणजे खूप मोठा व्याप्तीचा विषय आहे इथे हा प्रश्न मिटू शकतो जर दहा पाच टक्के भाग राहिले तर परतीच्या पावसामध्ये हे देखील पूर्ण होतील त्याचाही विषय आपण घेऊयात तर तुमचा हा विषय मिटल्यानंतर धुळ्याचा त्यामध्ये आपण समावेश करतोय जळगावचा पण सोडलेल्या भागांचा समावेश आपण त्यामध्ये करतोय आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले की तुमचे शंभर के, के, के होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत नाशिक क्षेत्र नाशिक क्षेत्रामध्ये अर्धे भाग जो आहेत घाटमात्याचे हे पावसाला कदरलेत पण नाशिकचे दोन ते तीन तुकडे पडलेत दक्षिणेकडील परिस्थिती जर आपण पाहिली सिन्नर इगतपुरी पट्याची ही जेम तेम चांग आहे चांगली आहे काही ठिकाणी आहे नाशिकच्या पश्चिमेकडला भाग देखील पावसाला कदरला आहे पण पूर्वीकडे पाहिलं आपण नांदगाव येवला देवळा तर ह्या भागाच्या परिस्थितीमध्ये पावसाची जी काही वाटचाल आहे ती कमी वाटते आहे भरणीपुरतं कस्तरी चालू आहे पण यांचा सुद्धा प्रश्न याच तारखेदरम्यान सहा पाच सहा सप्टेंबरच्या आसपास तो मिटेल त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर कन्नड सिल्लोडचा देखील समावेश आहे कन्नड सिल्लोर मध्ये मोजके गावं अतिवृष्टीखाली आलेले आहेत पण काही तीसचे साठ टक्के भाग जे आहेत पाहिले पण हिशोबामध्ये तर भरणीपासून जोरदार एवढीच आहे पाणी अजून खेळलं नाही तर या भागांचाही प्रश्न याच तारखेदरम्यान मिटणार आहे पण ह्या तारखा पाणी वाढवणार वाढवणाऱ्या आहेत ज्या सोडलेल्या भागांचा विषय आपण घेतोय यामध्ये अतिवृष्टीचा इशारा वगैरे जे काहीतरी रिटर्निंग मान्सूनमध्ये राहणार आहे तोपर्यंत ह्या पावसामध्ये कमीत कमी रब्बी हंगामाचा प्रश्न मिटेल अशी कंडिशन दिनांक पास पासून दहा सप्टेंबर पर्यंत आवर्जून होणारच आहे हा शब्द आणि हा विश्वास तुम्हाला ऑलरेडी दिला होता आणि व्हिडिओच्या मध्यंतरी एक मिनिटासाठी तुम्हाला थांबवतो की तुम्हाला वारंवार सांगितलं या संदर्भात व्हिडिओ सुद्धा बनवलेत की हे जे काही भाग आहेत आता बीड लातूर जालना पर्यंतही त्याचा समावेश झालाय की ह्या भागांमध्ये जून जुलै आणि ऑगस्ट मध्यंतरी पाऊस हा विहिरीला पाणी यासारखा होणार नाहीये तुम्ही दरवर्षी जरी कंडिशन पाहिले तरी मे महिन्यामध्ये पाऊस बरा झालाय म्हणून ह्या भागांचे हाल थोडे कमी वाटत आहेत पिकअप करपायची वेळ येते पण लगेच पाऊस थोडाफार कमी येतोय हे आतापर्यंत झालेलं आहे दरवर्षी हे होणार आहे आणि त्यानंतर आपण आजच्या एकतीस तारखेचा आणि ह्या सात आठ दिवसाचा आढावा ह्या भागांचा तर आपण घेतलाय पण हा आज एकतीस तारखेला मराठवाड्यामध्ये रात्रीच्या वेळेला नांदेड पट्टा लातूर पट्टा यवतमाळ पट्टा वर्धा चंद्रपूर गोंदिया इकडे अमरावती आणि अकोल्याचा समावेश आहे बुलढाणा देखील आहे या भागांमध्ये आज आ, मध्यम ते जोरदार पावसाची कंडिशन वाढणार आहे तर ह्याच्यामध्ये सर्व दूर व्याप्ती आहे व्याप्तीचा विषय समजून घेत जा पाऊस सांगितला म्हणजे आपल्या गावाला पडला म्हणजे सगळ्या जिल्ह्याला पडला असा होत आहे इथे पाऊस आजचा एकतीस तारखेचा या जालन्यामध्ये दक्षिणकडील भागांना मराठवाड्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये आहे पण भाग बदलत पद्धतीनं काही ठिकाणी आठ नऊ वाजता तर काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला ही कंडिशन एकतीस तारखेची आहे सेम आहे मराठवाड्यामध्ये दोन तारखेला पण पाऊस आहे एकला सुद्धा आहे पण दोनला ला सुद्धा बऱ्यापैकी पाऊस आहे चार पाचला या दरम्यान सुद्धा विदर्भामध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे एकंदरीत ही परिस्थिती अशी आहे म्हणजे हे दोन दिवसाचं तुम्हाला नियोजन समजलंय तर अजूनही समजून घ्या की या काळामध्ये मराठवाड्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये वातावरण हे दिवसा कामे करता येईल मराठवाड्यासाठी बोलते तर रात्रीच्या वेळेला पाऊस येईल अशी परिस्थिती आज रात्रीपासून पुढच्या चार पाच दिवसाची अशी आहे ठीक आहे मग आता पश्चिम महाराष्ट्राच्या साताऱ्याच्या पूर्वेकडील भाग अहिले नगरच्या पश्चिमेकडील भाग किंवा तुळजापूरच्या पश्चिमेकडील भाग बारामती शहर असेल दक्षिण महाराष्ट्रातील काही भाग असतील या भागांच्या पाण्याचा प्रश्नाचा विषय काय आहे तर मित्रांनो सर्वात अगोदर तो घेणार आहे खानदेश पाणी मिटवण्याच्या बाबतीचा हा विषय आहे सिस्टम काय कशी येणार आहे ते देखील बोलणारच आहेत पण सगळ्यात अगोदर मिटणार आहे खानदेशचा प्रश्न विदर्भातही बुलढाणा मौताळा हे जे काही परिसर आपण मी तुमच्या कमेंट जाणून बुजून लक्षात घेतो आहे आणि त्याबद्दल अभ्यास करूनच या गोष्टी बोलतो आहे निगेटिव्ह कमेंटला मी का लक्ष देतोय कारण की त्या लोकांना आपली आपली गरज नाही लोकांचे लालघोटे पळण्या करणारे लोक आहेत त्यामुळे त्यांना फेस केलंच पाहिजे आणि त्यांना हकलून लावलंच पाहिजे हा माझा तत्वात आहे फ्रीमध्ये सेवा देतोय अनेकही देत आहेत पण कंपन्यांचे पैसे घेऊन देत आहेत त्यामुळे हा विचार आपल्या डोक्यात लोके, लो, आणायला पाहिजे आणि जो कोणी सांगतोय त्याबद्दल लक्ष द्यायला पाहिजे तर खानदेशचा जो प्रश्न आहे तो ह्या सात आठ तारखेच्या हिशोबामध्ये मिटणार आहे पाच चार पासून यांच्या पावसाचा जोर जोर वाढणार आहे कदाचित दोन तीन तारखेला सुद्धा इथे पाऊस बरा पडेल पण चार आणि पाचचा पाऊस जो आहे तो मोठा असणार आहे अतिवृष्टी असणार आहे विशेष करून याच्या एक नंबरला नंदुरबार धुळ्याचा उत्तरेकडील भाग येणार आहे पण पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागांचा जो काही सामाज आपण पूर्वेकडील भागाच्या हिशोबामध्ये बोलतोय तर ह्या भागांची परिस्थिती सुद्धा येत्या काळामध्ये सुधारणार आहे बारा तेरा तारीख त्याला लागू शकते पण तर तत्पूर्वी या भागामध्ये परिस्थिती जोरदार वारे ही जेव्हा वारे पाहता डायरेक्शन वाऱ्याची थोडं अंधक अंधक तुम्हाला रेषे वाढल्या स्कलायब मध्ये तर हे वारे इथे ऍक्टिव्हिटी करतात आणि ते सरळ रेषेमध्ये पळतात वारे इथे ढग थांबू देत नाही थांबून दिले था था तर था मराठवाड्यामध्येच त्याचा प्रभाव आणि मराठवाड्यामध्ये त्याचे हालचाल होत आहेत पण परिस्थिती नंदुरबारच्या भागामध्ये बघा तुम्ही इथे एलपी प्रेशर यावरच्या साईडला बनले आणि हे बाष्प आता ऍक्टिव्हिटीसाठी रिटर्न आहे इकडनं वारे इथून येऊन म्हणजे बंगाल बंगालची खाडी आणि त्यानंतर छत्तीस झाड छत्तीसगड झारखंड जे काही मार्ग आहे छत्तीसगड झारखंड इकडे या भागामार्गे हे भाजप परत परत पूर्व विदर्भ मराठवाड्याला आणि पावसाची परिस्थिती निर्माण करते एकदा मी एकदा नवीन अनेक वेळेस सांगितले की मराठवाडा हा सत्तर टक्के भाग जो आहे तो ओला दुष्काळाखाली आहे आता विदर्भामध्ये हळवी परिस्थिती होईल पण पर मराठवाड्यासारखे हाल ह्या खांद्याची होणार आहे हा, हा आता कालपासून आपण एक नवीन शब्द दिलाय त्यामुळे तुम्ही फक्त संयम ठेवा या आठवड्यामध्ये तुमचं चित्र सगळं पालटणार आहे आणि त्यानंतर परतीचा पाऊस सुद्धा यामध्ये परेशान करणार आहे आता बोलयात परतीच्या पावसासंदर्भामध्ये मागे एक व्हिडिओ दिला पाच तारखेपासून परतीच्या पावसाची ऍक्टिव्हिटी म्हणजे अजून पाच दिवसामध्ये या राजस्थान पाकिस्तान बॉर्डरलगतच्या भागामधनं ती रिटर्निंग वारी आपला प्रभाव टाकायला सुरुवात करतील दहा तारखेपर्यंत हे वारे सक्रिय होतील आणि उत्तर एमपी कव्हर करत करत हा भाग पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान परतीचा पाऊस असेल परतीच्या पावसाला सुद्धा अडथळे आहेत त्याच्यामुळे हा गुतत गुतत कनक पुततील कारण की इकडे जे हाय हायप्रेशर आहे हे हायप्रेशर ह्या परतीच्या पावसाला लवकर निघून देत नाही त्यामुळे मी मागच्या रीलमध्ये सांगितलं की यंदा दहा ऑक्टोबरपर्यंत पाऊस हा राहणार आहे तर लक्षात आलंय की दहा तारखेच्या पुढे परतीचा पाऊस हा अॅक्टिव्ह आपला निघण्याचा प्रवास सुरू करेल पण त्यामध्ये अडथळे आहेत त्यामुळे तो लांबणार आहे आणि याचबरोबर पाऊस जर लांबला तर ह्या खांद्याचे तर हाल होणारच आहे पण मराठवाड्याचे आणि विदर्भाचे पावसामुळे हाल होतील मी टोचक आणि शेतकऱ्यांना चिंतेत ठेवणारा शब्द का वापरतोय कारण की शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी समजून घ्यायच्या की पाण्याचा प्रश्न हा या पावसामुळे मिटू शकतो आणि यंदा सरळ सरळ सांगितलंय तुम्हाला मी पाच एप्रिलच्या सॉरी पाच मार्चओीमध्ये की यंदा लानिणाचं वर्चस्व आहे बंगालचं उपसागर चांगल्या पद्धतीने पुरवठा करत आहे त्यामुळे ही अतिवृष्टी परिस्थिती पाहायला मिळते माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांची धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय